खांदाड गावात सांडपाणी आणि पावसाच्या पाण्याचा एकत्रित पूर, ग्रामस्थांचा संताप, प्रशासनाच्या निष्क्रियतेवर संतप्त प्रतिक्रिया. 14 जून रोजी सुमारे 8:30 वाजता खांदाड गावात मोरबा रोडवरील SR petrol पंपाच्या समोर ग्रामस्थ आणि युवकांनी एकत्रित येत सांडपाणी व पावसाचे पाणी गावात येण्याच्या प्रकाराला तीव्र विरोध केलाय. गटारे, गाळ, झुडपे, थर्माकॉल, प्लास्टिक इत्यादीमुळे पाणी तुंबले आणि त्याच भागात दुसऱ्या पाईपलाईनमध्ये तांत्रिक दोष असल्यामुळे सांडपाणी गावात शिरले. या परिस्थितीत अचानक जोरदार पावसामुळे गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार संभाव्य ढगफुटीमुळे संपूर्ण पाणी गावात शिरले. घरांचे आवार, रस्ते, नाळे आणि मोकळ्या जागांमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली. ग्रामस्थांनी रात्रीच SR petrol पंपासमोर जमून संताप व्यक्त केलाय आणि प्रशासनाला घटनास्थळी बोलाविले. अधिकारी व मुकादम आले, मात्र पाहणी करून गेले, परंतु रात्री असल्याचे कारण देत कारवाई पुढील दिवसावर ढकलले. तात्काळ प्रतिक्रिया देत नगरपंचायत समितीचे सभापती कपिल गायकवाड यांच्याशी ग्रामस्थांनी संपर्क साधला. त्यांनी दुसऱ्याच दिवशी JCB मशीनच्या साहाय्याने सांडपाण्याच्या प्रवाहाचा अडथळा दूर करून समस्या सोडविली. ग्रामस्थांनी त्यांचे आभार व्यक्त केले. गावकऱ्यांनी प्रशासनाच्या हलगर्जीपणावर संतप्त प्रतिक्रिया दिली असून वेळेवर स्वच्छता मोहीम राबविली असती तर ही समस्या आलीच नसती. या पार्श्वभूमीवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येते. महाराष्ट्र वेदभूमीसाठी नरेश पाटील, माणगाव.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.